नमस्कार. आज दिनांक 4/7/2024, वार गुरुवार, K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. मी बाजाराच्या सद्यस्थितीमध्ये जे शेतकऱ्यांना दररोजचं मार्गदर्शन करतो त्याचा अनेक शेतकऱ्यांना फायदा होतो. हे आपण काल पण एक शेतकऱ्यांनी फोनवर संवाद साधलेला मी आपल्या ह्याच्यामध्ये युट्यूब चॅनलवर टाकला आणि त्या शेतकऱ्यांनी आलेले अनुभव हे प्रसारित पूर्ण महाराष्ट्रात केले. खरं तर त्यांची बाग 90 रुपयांनी मागत होते. ज्या वेळेस 110 मागा लागली ना, आपली क्लिप पडली की बाजार वाढणार आहेत हे सांगितलं, ते 130 रुपये मागा लागली. आता मला आजचा अनुभव जर पाहता, आता ह्या क्लिपचा एवढा फायदा होतो, व्यापारी वर्ग सुद्धा आता गडबडला, कारण शेतकऱ्यांनी द्यायचं थांबवलेलं आहे. मी सांगितलेलं आहे, 4 दिवस हळूहळू तुम्ही माल द्यायचा जरूर द्या, जागेवर द्या, माझं म्हणणं नाहीये मार्केटला जाणार, परंतु 4 दिवस थोडासा अभ्यास करा, कारण आता आंबा हळूहळू हळूहळू कमी व्हायला लागला. एक साधारणतः 8-10 तारखेपर्यंत आंबा हा बराचसा कमी होईल आणि त्याचा फायदा असा होणार आहे की आता व्यापारी मंदीमध्ये सौदे करून घेणार आहे आणि तोडायला ते 4 दिवसांनी जाणून बुजून लेट येणार आहेत. का लेट येणार आहेत की आमचे गाडी नाही, मजूर येते, ह्याच्यात 4 दिवस घालवणार आहेत, पुढे रेट वाढणार आहेत. आज बद्रीनाथ नलवडे, मी आज संभाजीनगरमध्ये पैठण तालुक्यामध्ये तुपेवाडी गावामध्ये आज जो शेतकरी मेळावा विठ्ठल अण्णा भोसलेंनी आयोजित केला होता शरद किंग्स व्हरायटीचा, आणि त्या निमित्तानं बागेत आलो. आज बागेत आल्यानंतर हे बद्रीनाथ नलवडे आहेत, यांची आता बाग काढायला अजून 8-10 दिवस टायमिंग आहे, पण त्यातला थोडासा माल त्यांना काढायचा तर व्यापारी यांच्या मागे लागलेला आहे. आज काय रेट मी तुम्हाला मागितलं सांगा?
160 रुपये बोलले ते मला.
160 रुपयांनी मागणी झालेली आहे. आणि जर आपल्याला कोण वेड्यात काढत असेल 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, तर ही फळं आहेत. तुमची फळं कशी आहेत तुम्हाला बागेत माहिती असतील. मी आता ह्या बागेतली फळं दाखवतोय, ही 160 मागतायत. जर तुमची ह्या क्वालिटीची असेल आणि कुणी जर 100 110 मागत असेल, 120 मागत असेल, तर 40 रुपये आजच रेट तुमचा कमी मागतात हे समजा. कारण मी कालची क्लिप ही प्रसारित ह्यासाठीच केली होती की 110चा बाजार 130 वर गेला आणि कालच मी बोलता बोलता सांगितलं तुम्हाला थोड्या दिवसात 150 रुपये रेट पाहायला मिळेल. त्याच्याही पुढे आज 10 रुपये रेट पाहायला मिळाला, 160 रुपयाची मागणी झालेली आहे. आज त्यांना मी देऊ नका सांगितलेलं आहे. एक 4-2 दिवस अजून तुम्ही पाहणी करा आणि पाहणी करून घाबरून जाऊ नका. हा सुद्धा आजही मार्केटमध्ये माल आला तरी ह्याचं जे 160 म्हणतायत 200 रुपये सुद्धा ऍव्हरेज हा मार्केटमध्ये माल काढू शकतो, एवढी व्हरायटी चांगली आहे. त्यामुळे गडबडून जायचं काही कारण नाहीये, अजून ह्यांच्या मालाला टाइम आहे. तर सद्यस्थितीमध्ये एकच सांगाल शेतकरी बांधवांना की 10 जुलैच्या नंतरचा टप्पा चांगला. मी 20 जुलैला तेजीमध्ये सांगितलं तर मंदी येणार आहे, मंदी येणार आहे. मधला काळ आपल्याला थोडासा मंदीचा आहे. 5-7 तारखेच्या पुढे तेजी परत पकडणार हे मी 20 तारखेला सांगितलं. त्यानंतर परत मंदी आली होती, 60-70 रुपयावर माल आले, लोक गडबडले होते. योगाने माझी क्लिप बनली नाही, त्यात काही सौदे झाले असतील तर त्याला थोडासा मी अपवाद आहे, कारण मी बाहेरगावी असल्यामुळे क्लिप बनवू शकलो होतो. पण आज 2 दिवसामध्ये महाराष्ट्रात बदल व्हायला लागलेला आहे, तुम्ही सुद्धा फसू नका. आज शेतकरी फसायला लागला तर मी आव्हान देतोय की छाती ठोकपणे काळ्या दगडावरची पांढरी रेगे बाजार वाढणार म्हणजे वाढणारच.
धन्यवाद.